लाडक्या बहिणीसाठी आजचा हा व्हिडिओ खूप खास असणार आहे. यामध्ये के वाय सी कशा प्रकारे करायची आणि के वाय सी झाली का नाही हे कन्फर्म कसं करायचं याची माहिती मिळणार आहे. के वाय सी झाल्यानंतर कोणता मेसेज आपल्याला येत नाही, त्यामुळं खात्री होत नाही की ई के वाय सी झाली का नाही. पण ही ई के वाय सी झाली का नाही हे कसं चेक करायचं हे व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. पूर्ण व्हिडिओ पहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बटनसुद्धा ऑन करा, जेणेकरून असे व्हिडिओज तुम्हाला रेग्युलर मिळत जातील. नमस्कार, मी अनिल आणि तुम्ही पाहताय ई माहिती दूत. लाडक्या बहिणीनो, की ई के वाय सी करण्यासाठी तुम्हाला Ladki Bahin dot Maharashtra dot government dot in slash E K Y C या वेबसाईटवर यायचं आहे. इथं आलात की तुम्हाला टायटल दिसेल ई के वाय सी मुख्यमंत्री माझी Ladki Bahin योजना. या ठिकाणी तुमचा बारा आकडी आधार नंबर टाकायचा आहे. व्यवस्थित नंबर तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. तुम्हाला नंबर बरोबर आहे की नाही हे पण पाहता येतं. त्यानंतर कॅप्चा टाकायचा आहे आणि खाली आधार प्रमाणीकरणासाठी संमती द्यायची आहे, ज्यामध्ये संपूर्ण माहिती दिली, आम्ही ओ टी पी कशासाठी देतो आणि ओ टी पीचा वापर कशा प्रकारे केला जातो याची माहितीसुद्धा तिथे दिलेली आहे. तिथं तुम्हाला व्यवस्थित वाचायचं आहे. सर्व माहिती व्यवस्थित वाचून तुम्हाला मी सहमत आहे या पर्यायावर क्लिक करायचं आहे. या पर्यायावर तुम्ही क्लिक केलं, इथं मी सहमत आहे आणि मी सहमत नाही दोन ऑप्शन आहेत, त्याच्यापैकी मी सहमत आहे याला क्लिक करायचं आणि ओ टी पी पाठवा या बटनावर क्लिक करायचं. जसं तुम्ही तिथं क्लिक कराल, तुमचा O T P Aadhaar link असलेल्या मोबाईल नंबरवर येईल. तो ओ टी पी या ठिकाणी टाकायचा आहे आणि सबमिट करा या बटनाला क्लिक करायचं आहे. जसं हे सबमिट होईल, हे सबमिट केल्यानंतर तुम्हाला पर्याय येईल की वडिलांचा किंवा पतीचा आधार क्रमांक तुम्हाला टाकायचा आहे. तर या ठिकाणी वडिलांचा किंवा पतीचा आधार क्रमांक तुम्हाला टाकायचा आहे. बारा आकडी तो आधार नंबर व्यवस्थित तुम्हाला टाकायचा. उजव्या साईडला जो आयचा आयकॉन दिसतोय तिथं क्लिक करून तुम्ही नंबर बरोबर आहे का नाही याची खात्री करू शकता. इथं आपण आधारचा बारा आकडी नंबर टाकलेला आहे. त्यानं त्यानंतर जो कॅप्चा असेल तो सुद्धा तुम्हाला एंटर करायचा आहे. तुम्हाला आधार नंबर चेक करून टाकायचा आहे. त्यानंतर कॅप्चा टाकायचा आहे. या ठिकाणी कॅप्चा आपण एंटर केला आहे. जी संमती आपण पहिले दिली होती ती संमती मी सहमत आहेला क्लिक करायचं आणि ओ टी पी पाठवा या बटनाला तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं तुम्ही क्लिक केलं की ओ टी पी येईल, ते पण आधार लिंक असलेल्या मोबाईलवरच येणार आहे. तो ओ टी पी आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. सहा आकडी हा ओ टी पी असतो हे ध्यानात ठेवा. सहा आकडी ओ टी पी आपण या ठिकाणी एंटर केलात, डिटेल्स टाकल्या की आपल्याला सबमिट करा हा पर्याय दिसतो, तिथं आपल्याला क्लिक करायचं आहे. सबमिट करा या पर्यायावर क्लिक केलं की वडिलांचं पतीचं नाव येतं. तिथं जात प्रवर्ग तुम्हाला निवडायचा आहे. अनुसूचित जाती, इतर मागासवर्ग, भटक्या जमाती, विमुक्त जाती, विशेष मागास, सर्वसामान्य जे प्रवर्ग आहे तुम्ही निवडू शकता. त्यानंतर माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी नाहीत किंवा केंद्रीय राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कामावर नाहीत किंवा निवृत्ती वेतन घेत नाहीत, याला तुम्हाला जो पर्याय आहे तिथं होय हा पर्याय निवडायचा आहे. त्यानंतर माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे, इथेही हो निवडायचा आहे. आणि उपरोक्त अनुक्रमांक एक व दोनमध्ये दिलेली माहिती खरी आहे, खोटे असल्यास मी कारवाईस पात्र असेल, तिथं टिक करायचं आणि सबमिट करा या बटनाला क्लिक करायचं. जसं तुम्ही सबमिट कराल तुमची ई के वाय सी पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली असं तुम्हाला मेसेज येईल. आता ही के वाय सी पूर्ण झालेली आहे, परंतु काही वेळेला असं होतं की याची काहीच डिटेल्स आपल्याकडे येत नाही, म्हणजे ई के वाय सी झाल्यावर कोणताच मेसेज आपल्याला येत नाही. त्यामुळं ती जर खात्री करायची असेल तर तुम्हाला परत Ladki Bahin dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावर जायचं आहे. या ठिकाणी जे लाभार्थी आहे म्हणजे जी लाडकी बहीण आहे त्याचा आधार क्रमांक एंटर करायचा आहे. बारा आकडी हा आधार क्रमांक असेल. व्यवस्थित तुम्हाला आधार नंबर टाकायचा आहे. उजव्या साईडला I button दिलं, त्याला तुम्ही क्लिक केलं तर तुमचा जो नंबर आहे तो नंबर तुम्हाला त्या ठिकाणी दिसणार आहे. आधार नंबर टाकला की कॅप्चा टाकायचा, कॅप्चा जो दिला आहे तो व्यवस्थित भरायचा आणि खाली आधार प्रमाणीकरणासाठी संमती दिलेली आहे, इथं मी सहमत आहे म्हणून ओ टी पी पाठवायचा आहे. ओ टी पी तुम्हाला येणार नाही, इथे वॉर्निंग येईल या आधार क्रमांकाची ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे, तर समजायचं आपली ई के वाय सी कंप्लीट झालेली आहे. तर बहिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा. काय अडचण असेल तर ते पण कमेंट करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बटनसुद्धा ऑन करा, जेणेकरून असे व्हिडिओज तुम्हाला सगळ्यात पहिले मिळत जातील. धन्यवाद.